हा आहे गणेश, आपला सबस्क्रायबर भाऊच आहे.
नमस्कार.
3 वर्ष झाले मी या विजयभाऊंकडेच काम करतो आणि पाट्याचं काम हे आपले चाचा आहेत. काही आपले असं नुकसान झालेला, कमी कमी 12-13 हजार रुपये आपला नुकसान झालेला. दोघातले कुठे लागतो का बघ. आता विजयभाई तर याच्यामध्ये मास्टर आहे, तुम्हाला माहितीच आहे.
पण आपण डिझेल भरतो, कुठला पंप कसा असेल काय सांगू शकत नाही, त्या पंपामध्ये काय असेल.
हां, ॲक्च्युली स्पेशली आपण सगळे पार्ट जे टाकतो ओरिजिनल सगळे महिंद्राचे असतात. कितना साल का एक्सपिरियन्स आहे?
40 साल का है।
40 साल का. तर मित्रांनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहे Mumbai मध्ये. आपण रिटर्नचा जो ब्लॉग आपण बनवला नाही, आपल्याला एक भेटलेली तिथनं बुकिंग, ती म्हणजे आपल्या पार्टीची होती बँगलोरमधनं. तर ती थोडी काम देतो, तिथला बुकिंग देतो, पण ते एमर्जन्सी इकडे थोडा सोडावा लागेल. तर मी बोललो ठीक आहे, चालेल चालेल. तर ते आपल्याला बरोबर आपण 600 किलोमीटरचा आपला जो प्रवास होता बँगलोरचा, ते आपण बरोबर साधारण आपण 10 ते 11 तासात आपण ती डिलिव्हरी दिली बँगलोरमधनं. ही म्हापशाला पण खाली गेली, पण तो आपण काय ब्लॉग केला नाही, कारण की मग आपण एमटी झालो Mumbai मध्ये. तर मित्रांनो, आज आपला ब्लॉग होणार आहे, आपण करणार आहे गाडीची सर्व्हिसिंग. कमीत कमी 19,000 किलोमीटर आपली गाडी एक्स्ट्रा चालली आहे, 19,000. तर मी बरोबर मीटर लावलेला दाखवते, बरोबर 19,000 किलोमीटर एक्स्ट्रा. आपण मला माहितीच आहे 12,000ला आपण सर्व्हिसिंग करतो, पण आता जास्त झाली आपली, तर त्याच्यामुळे आता आपण चालू सर्व्हिसिंग करायला परेलला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा, कारण तुमच्याही माहितीची व्हिडिओ होणार, लक्षात ठेवा. कारण किती सर्व्हिसिंगचा किती खर्च येतो ते सगळं तुम्हाला माहिती पडेल याच्यामध्ये. तर चला आपण बघा आता पोहोचलो बरोबर परेल आहे. बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा. परेल हे बघा. चला जा. तर मित्रांनो, हे बघा गाडी इथे पार्किंग केली आहे आणि आपल्यासोबत आहे निलेश. आणि जावे पहिला जरा कोटेशन काढायला. हा तर बंद आहे आतमध्ये, पण आतमध्ये जाऊया तिकडे त्याचा गोडाऊन आतमध्ये. हे बघा भावानो, आतमध्ये आलो आहे आतमध्ये. हे चाचाचे आहे. चाचा, हे कोणचं कोणचं मशीन आहे?
लेथ मशीन आहे
एल मशीन।
ये लेथ मशीन है.
हाँ, ये ड्रिल मशीन है।
ती पण लेथच आहे.
ये कौन सा?
Drill machine, drill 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 machine.
Grading machine, drill machine. अच्छा, आप शॉकअप का वगैरह ये सब सब काम करते हो?
हाँ, बना ये कैप्सा, ये प्रेस मशीन।
अच्छा, ये ट्रेस मशीन, ये सब कितना कितना साल पुराना है?
ये स्टेयरिंग है, ये स्टेयरिंग है।
ये सब कितना साल पुराना मशीन है?
45 साल होएगा।
क्या बोल रहे हो, इतना इतना जुना पुराना मशीन, लेकिन अभी भी चलता है?
चल रहा है ना।
अच्छा, ये स्टेयरिंग का है ना पूरा? आप स्टेयरिंग का ही काम करते हो ना?
स्टेयरिंग, शॉकअप, डिस्क ब्रेक सबका।
अच्छा, सबका आप काम करते हो. अच्छा अच्छा, आपका तभी भी कितना साल का एक्सपीरियंस है?
40 साल का है।
40 साल का. आप 40 साल इधर का यही कंपाउंड में?
ये कंपाउंड में हो गया।
अरे अच्छा लगा मिलके, बहुत बढ़िया. चला आपण जाऊया. हे बघा, भाऊ पहिला आपण वापरत होतो विड्रॉल.
Neutral servo CI 4 total Motul.
अच्छा, ॲक्च्युली बघताना कसं असतं, ऑइल चेक करायचं आहे बघा.
ग्रेड आहे
15W40 API
आणि हे
हे चेक करायचं. आणि हा बघा, हा सुद्धा बघा, मोटूल सुद्धा बघा, 15W40 Motul API CF4, हे सगळं चेक करायचं लक्षात ठेवा.
15W4
आहे बघा, आपण सगळंच घेऊया, कारण का आपण मागच्या आपण सर्व्हिसिंग केलेली,
बघितलं, हे सांगितलं यांनी मला, फोटो पाठवले.
हा एक बघितलेला, हे पण सेम आहे.
फक्त एअर फिल्टर नव्हता टाकलेला, हाय तो ठेवलेला. कारण एअर फिल्टर कधी काय होते, आपण जर एखादी
हाय माझ्याकडे, हाय माझ्याकडे.
हा कसा आहे?
सर्व्हिसिंग नाही चेंज केलं तरी चालेल एअर फिल्टर, बाकी फक्त
माझ्याकडे
इधर कितना आपका?
त्याला आपण साफ करून घ्यायचा, म्हणजे हवा मारून. म्हणजे तो काय ॲक्च्युली गाडीचा बघायला झाला तर तो एक
हा चांगला आहे की हा चांगला आहे?
सिया पण आहे.
हार्ट आहे, तर तो सगळा सप्लाय करतो.
ते आता आलाय रे, कर्नाटकचा आलाय, गुजरात
हा हा
आप ऐसा
बंद झाला ना म्हणून.
तर आता पण आपण सगळं घेऊया इथे सगळं सामान बघूया बघा किती खर्च येतो.
तेच
ऑइल वगैरे, ऑइल फक्त आता 2200 हा घ्या ना.
हा हा
टोटल इंजिनचा आपण ऑइल घेणार 7 लिटर हा ऑइल असणार. पिकअपला 7 लिटरचा ऑइल लागतो, लक्षात ठेवा. जरा कमी टाकू नका किंवा जास्तसुद्धा टाकू नका, नाहीतर ओव्हरफ्लो होईल. तुमची जी जो पॉईंट असतो जो गाडी टाकायचा तो त्याच्यामुळे वरती येईल, तर त्याच्यामुळे जो लिमिट आहे तोच टाकायचा ऑइल, लक्षात ठेवा.
हा ठीक आहे.
हे बघा सगळं सामान काढलेलं आहे, मग दाखवतो. बघा हा आहे गणेश, आपला सबस्क्रायबर भाऊच आहे.
नमस्कार.
हे काय?
ऑल फिल्टर महिंद्रा 245 लिस्ट आहे.
अच्छा, हां,
जर तुम्ही कंपनीमध्ये जर घ्यायला गेले तर पूर्ण MRP घेतात, तुम्हाला आम्ही लावणार 220.
अच्छा बरोबर, 220. अच्छा ओके.
हा एअर फिल्टर आहे BS6चा, BS6ला बोलेरो ओरिजिनल महिंद्रा.
एअर फिल्टर हे जे सगळं सामान आहे तो सगळं ओरिजिनल कंपनीचा होता ना, महिंद्राचा.
आणि दुसऱ्या इथं BS6चा एअर फिल्टर आपला BS4ला येतो, तो छोटा येतो, मोठा गोल, हा BS6ला असा लागतो, वरती पंच येतो.
हां हां हां, अच्छा BS6 असा असतो. अच्छा
ह्याची लिस्ट आहे 550, तुम्हाला पडणार 490.
490, वा वा.
डिझेल फिल्टर महिंद्राचा जास्त म्हणजे कमी कमी मला वाटतं महिंद्राचा तुम्ही ओरिजिनल टाकला तर 2 ऑइल चेंजच्या नंतर बदली करावा लागतो, लवकर बदली होत नाही तर बदली करावा लागतो.
हां, अच्छा 2 ऑइल चेंजच्या नंतर, म्हणजे आपण 2 सर्व्हिस केल्याच्या नंतर.
हा डिझेल फिल्टर बदली करावा लागतो. हा बघा, ह्याची MRP आहे 690, तुम्हाला पडणार 650.
अच्छा, तरी आपण आता हां 650, 690 ते 650 पडणार. आता टोटल याचे अमाऊंट किती झाले?
प्रमाणे घ्यायला गेले ना शोरूममध्ये, MRP प्रमाणे तुम्हाला 1000 रुपये डिस्काउंट आहे सगळ्या सामानामध्ये.
हां, इंजिन टोटलचा.
MRP प्रमाणे 1000 रुपये प्लस आहे सगळ्या सामानामध्ये.
अच्छा
3660 आहे ना, तिथे 4760 होणार MRP प्रमाणे.
अच्छा, टोटली म्हणजे सगळ्या सामानाचा 4760 होईल.
हा MRP प्रमाणे महिंद्रा तुम्ही शोरूममध्ये काम करता तो
अच्छा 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 अच्छा, ओके ओके. म्हणजे हा स्पेशली म्हणजे आपण डीलर म्हणजे तुमच्याकडे म्हणून आपला हा कमी.
महिन्यामध्ये. ओके ओके,
ओके ओके okay, चालेल चालेल. म्हणजे कंपनीमध्ये हा 1000 रुपये एक्स्ट्रा आहे प्लस, आणि बाकीचे फाळका मारतात ते वेगळा,
1000 रुपये एक्स्ट्रा आहे. MRP लावून
GST पण आहे.
त्याच्यामध्ये GST आला कंपनी. आणि पहिला म्हणजे मी अजूनपर्यंत माझ्या लाईफमध्ये आता 3 वर्ष कंप्लीट होतील आपल्या गाडीला मार्चमध्ये, मी अजूनपर्यंत एकदा पण मी कंपनीमध्ये गाडी सर्व्हिसिंगला नेलेली नाही. स्पेशली मी बाहेरच करतो. 3900 असं आपला बिल होईल. पेमेंट करून डायरेक्टली गाडीजवळ जाऊया, विजय दादाला बोलूया. चला, हा इंजिन ऑइलसुद्धा आपण पहिल्यांदा टाकतो, लक्षात ठेवा, कारण आपण बघूया आता जो आता ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये आहे तो आता आहे बरोबर मोटूलचा होता, तर नॉर्मल. आणि आता मी जर गाडी चालवतो ना तर साधारण मला वाटतं 19,000 किलोमीटर झाली आहे. आपण करतो ती फक्त 12,000ला सर्व्हिसिंग. काय काय लोक बोलतात की 40,000ला करावी, 30,000ला करावी. नाही भाऊ, जो गाडीचा जो इंजिन आहे तो तुम्हाला कधी ना कधी धोका देईल, लक्षात ठेवा. कारण आपण गाडीची काळजी घेणार पाहिजे, कारण कसं आहे गाडीची लाईफ आपल्या हातात आहे. आपण जर 50,000ला जरी सर्व्हिसिंग केली तर मग तो इंजिन लॉस होणार, लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे आपण करून घ्या सर्व्हिसिंग. चला तर मित्रांनो, हे बघा आपल्या कामाला सुरुवात झालेली आहे. बघा हा आहे तो इंजिन प्रेशर आहे, तो आता आपण ढाकण तर खोललं आहे, पण हा पहिला इंजिन फ्रेशर याच्यामध्ये टाकूया.
चीज करा तो पूरा पूरी सस्पेंशन में पूरा,
जुना वाला पूरा नीचे रहता है.
हाँ पूरा इससे पूरा कार्बन निकल जाता है।
अच्छा, ये इंजिन के लिए कुछ तकलीफ नहीं है ना?
नहीं, कोई तकलीफ नहीं है, कोई तकलीफ नहीं, बिंदास।
कुछ तकलीफ नहीं है, बिंदासपणे डाल सकता है. तर आपण बिंदासपणे टाकू शकता. तुम्ही सुद्धा जर इंजिन साफ करायचं असेल, तुमचा जुना ऑइल खूपच जुना झाला आहे एकदम घट्ट, तर मग तुम्ही इंजिन फ्रेशर तुम्ही टाकू शकता. हे बघा, आणि टाकायला घेतलेलं आहे. तर भावानो, गाडी चालू केली आहे आणि हे बघा, ह्याच्यावरती त्या डब्यावरती लिहिलेलं आहे बघा 3 मिनटं, 3 मिनटं फक्त ही आपली गाडी चालू ठेवायची आहे. टाईम लावलेला आहे. 3 मिनटाला की लगेच पटकन गाडी बंद करूया आणि जो खालचा जो ऑइल आहे तो खाली उतरवायला घेऊया. हे बघा, त्यासाठी यांनी डबे वगैरे आणलेले आहेत. तर मित्रांनो, हे बघा, आपण आता इंजिनचा जो खालचा जो बोल्ट आहे तो ओपन केला आहे. हे बघा, आता निघाला आपला हा जो जुनावाला ऑइल. आणि विजय दादा आतमध्ये बघा, हे बघा, हे बघा, हे डबा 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 पटकन पटकन पटकन, तसं टाक, तसं टाक खाली.
तेरा डब्बा दे दे मेरे को, तो डब्बा दे उसका, उसका डब्बा दे फटाफट दे। इधर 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 इधर।
भर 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 गए. हा हो, हे बघा, हा पहिला डबा भरला, दुसरा डबा लावला विजयदादाने. मित्रांनो, आपण खालना ऑइल काढला, तुम्हाला दाखवतोय बघा. पूरा खला जल गया और चला और नहीं चल सकता ना गाड़ी.
जल गया। नहीं, नहीं चल सकता, नहीं चल सकता,
अब ये इंजन फ्रेशर की वजह से पूरा पूरा कचरा बाहर आ गया.
एकदम कचरा सब बाहर आ गया, पूरा कचरा बाहर आ गया।
तो ये डालना ज़रूरी है ना इंजन फ्रेशर?
ये बहुत ज़रूरी है, बहुत बहुत ज़रूरी।
अच्छा, मतलब 2-3 सर्विस के बाद डालना ही पड़ता है.
आराम से, आराम से, आराम से।
अच्छा, ठीक है, ठीक आहे. या बघा ना भावानो, किती काळा झाला आहे ऑइल. तर अजून जर गाडी चालवली असती तर भावानो, तर म्हणून मी चेंज केला. मी बोललो जाऊन दे, पहिला चेंज करूया म्हणून इंजिन प्रेशर केला. आता बघा, डायरेक्टली आता तो खाली जो अजून एक डबा लावला मोठावाला, तो पूर्ण खाली उतरवेल, नंतर मग खालचा जो बोल्ट आहे तो लावायला लागेल. त्यानंतर मग आपला जो नवीन वाला जो ऑइल आहे त्याच्यामध्ये परत टॉपअप करायला लागेल. आणि बघा, आपला जो टूल बॉक्स आहे, हे टूल बॉक्स होणार आपला. आणि अजून ह्याचा काय उचकटाला आपण केलेला नाही जेवण बनवायचा. तर जेवण बनवायचा तर कार्यक्रम आहे, पण आम्ही बाहेरच्या टूरला गेल्यानंतर अजून टूरचं आपली जी बुकिंग आहे ती अजून कन्फर्म झालेली नाही. 2 बुकिंग आलेले आहेत, खूप लांबचे आहेत, तर त्याच्यामुळे अजून डिसाईड झालेलं नाही की त्यांना मी रेट दिलेला आहे, पण रेट अजून कन्फर्म झालेला नाही. हे बघा, हा आहे ओरिजिनल कंपनीचा ऑइल फिल्टर. हे बघा, इथे लिहिलं आहे महिंद्रा. आणि हा आता आपला नवीन फिल्टर लागणार विजू भाऊंकडे. त्यासला आतमध्ये विजयभाऊने जो नवीनवाला होता तो लावला. आणि बघा, हा आहे तो जुनावाला. हे बघा, दिसते तुम्हाला, हा आहे ऑइल फिल्टर. हे बघा, हा सुद्धा महिंद्राचाच आहे. तर भाऊ नाही बघा, तो जो आपला जो जुनावाला ऑइल होता तो काढला, पण हा नवीन टोटल ऑइल आहे, चांगला न्यू ब्रँडवाला आहे आणि सिंथेटिक आहे. निलेश बोला की सिंथेटिकच आपण टाकायला पाहिजे, कारण हा जो पहिला जो स्टार्टिंग असतो ना तो पहिला घट असतो. जेव्हा चालल्याच्या नंतर जेव्हा आपण भरपूर चालतो, आता हा जो गणेश बोललाय तो म्हणजे आपण 25,000 किलोमीटर गाडी रनिंग करू शकतो. तर आपण 25,000 चालवणार नाही, जेमतेम आपण 20,000च किलोमीटर चालवणार. त्याच्यामुळे हा टाकूया पहिल्यांदा आपण ऑइल टोटल क्वालिटी, याचं नाव आहे भावानू, एक नंबर ऑइल असणार. बघूया एकदा पहिल्यांदा टाकून. चला पाठवा, मी बोलतो. नाही तर और हे बघा ऑइल टाकलेलं आहे. आणि जे आपले जे काम करतात कंटिन्यू विजय भाऊ, आता कमी कमी आपण 3 साल इयर आहे का ना, 3 वर्ष झाले मी या विजय भाऊंकडेच काम करतो. आणि पाट्याचं काम हे आपले चाचा आहेत त्यांच्याकडेच काम करतो. आणि जर समजा इनके समजा काय प्रॉब्लेम झाला, म्हणजे असं आता आपण आता आंबा सीझन चालू होते तर त्याच्यामुळे आपण रत्नागिरीत असतो.
पतराम सेठ, पतराम भाई.
हां, पतिरामभाई हे आपले पाटेवाले. तर बाकीचे 3 महिने आहेत आपण फक्त रत्नागिरीमध्ये थोडंसं काम करतो, जेणेकरून आपल्याला इथे यायला भेटत नाही. स्पेशली आपले विजयभाई आणि पतिरामभाई यांच्याकडे आपण काम करतो. आणि काम एक नंबर असतो यांचा, जेन्युअन. अजूनपर्यंत 3 वर्षामध्ये अजूनपर्यंत एकदाही पण प्रॉब्लेम झालेला नाही, त्रास झालेला नाही. तर भावांनो हे बघा, हा आहे नवीन एअर फिल्टर आणि जो जुना आहे बघा, जुन्याची अवस्था जरा विजयभाई दिखाओ जरा कैसा इसका हालत. हे बघा भावांनो, हे बघा ना, हे बघा, कारण ह्याला आपण पाठीमागे अगोदर एक सर्व्हिसिंग केली तेव्हा हा चेंज नव्हता केलेला. विजयभाईच बोलला की चेंज नको करू, पण आता आपल्याला दुसऱ्या सर्व्हिसिंगला आपल्याला चेंज करावं लागेल. आता हा एवढा खराब झाला आहे, या बघा आता हा फ्रेश आपण नवीन टाकणार. आणि हा बघा, हा आहे महिंद्राचा. स्पेशली आपण सगळे पार्ट जे टाकतो ओरिजिनल सगळे महिंद्राचे असतात, लक्षात ठेवा. कारण जे कंपनी आहे, ज्या कंपनीची तुम्ही गाडी वापरता त्याच कंपनीचं तुम्ही मटेरियल टाकला पाहिजे, म्हणजे जे काय साहित्य वगैरे लागेल ते. आता सगळा साफ वगैरे करून आता नवीन फिल्टर टाकतील. आणि ह्याची अवस्था बघा, याची तुम्हाला धूळ दाखवते बघा, हे बघा.
ह्याच्यामुळे फायरिंग हे होते,
आणि ह्याच्यामुळे एव्हरेज एवढा चांगला भेटतो ना, एक नंबर.
एव्हरेज mileage.
आणि गाडी एवढी स्मूथ चालते, फुल्ली स्मूथ. तर मित्रांनो हे बघा, आता आपण आता डिझेल पंप चेंज करायला घेतलेला आहे. हा जो ह्याच्या आतमध्ये तो जुनावाला आहे आणि मित्रांनी जो आपला गणेश होता त्यांनी 2 डिझेल पंप दिलेत. हे सगळे दोन्ही महिंद्राचेच आहेत, ठीक आहे. हा एक आणि हा एक. तर तो बोला की दोघातला एक कुठला तरी लागतो का बघ. आता विजयभाई तर ह्याच्यामध्ये मास्टर आहे, तुम्हाला माहितीच आहे, तर त्याच्यामुळे हे बघितलं ते ओळखतील. पहिला बघा हा जो याच्या वाटीमध्ये आहे डिझेल पंप, तो पहिला काढून घेऊया, कारण तो जुना आहे. तो सुद्धा आपण मागच्या टायमाला आपण सर्व्हिस केलेली, तो चेंज केलेला, सगळं चेंज केला, फक्त एक जो एअर फिल्टर होता तो नाही चेंज केला, तो आता आपण चेंज केला. कारण तुम्ही जरी करत असाल तर तो कसं एक सर्व्हिस नंतर एअर फिल्टर चेंज करत जावं. जे पिकअपवाले आहेत ते कोणाला विचाराल गॅरेजवाल्याला तर ते तुम्हाला सांगणार नाही, कारण त्यांचा फायदा होईल ते चेंज करण्यासाठी. जे काय जे त्यांचा जो असते पैशावर घेतात लेबर ते, पण जे तुमचे जे चांगले तुम्हाला मानतात गॅरेजवाले ते तुम्हाला व्यवस्थित सांगतील की चेंज करायचं आहे की नाही. तर चला डिझेल पंपवर आपण जरा चेंज करून घेऊया. हे बघा डिझेल पंप काढलेला आहे भावानो. हा बघा हा जुना फिल्टर आहे, पहिल्यांदा बोलणार भावानो. आता काय आपण चेंज केला आपण?
डिझेल फिल्टर चेंज केला.
हां हां,
डिझेलमध्ये कचरा येतो ना, त्याच्यामुळे आपल्याला डिझेल फिल्टर चेंज करायला लागते.
अच्छा,
डिझेलमध्ये कचरा किंवा पाणी विणी, आता आज कुठे पण आपण डिझेल भरतो, कुठला पंप कसा असेल काय सांगू शकत नाही, त्या पंपामध्ये काय असेल.
हां, ॲक्च्युली ओके,
त्याच्यामुळे सर्व्हिस करताना एकदा तरी डिझेल फिल्टर चेंज करावा.
चेंज करावा, बरोबर,
त्याच्यामुळे डिझेलमध्ये किती डस्ट असते हे बघा,
हो बरोबर. ॲक्च्युली हा एवढा घाण झाला आहे.
हे डिझेल फिल्टरमध्ये एवढी घाण आले.
अच्छा, हे बघा ना भावानो, कशी हालत झाली आहे. हा जुना डिझेल फिल्टर आहे आपला आणि आता टाकलेला तो नवीन. प्राईजमध्ये जर विचार करायला गेलात की फक्त हा 280 रुपयाचा जो डिझेल फिल्टर येतो, 280 किंवा 300 रुपयाचा. पण हे जे आपण जे 5 गोष्टी टाकल्यात ते आपल्या गाडीसाठी खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण हे करणं खूप गरजेचं आहे.
जेन्युअल पार्ट टाक.
जर तुम्ही नाही केलात, तुम्ही जर पैसाच निसा कमवत चाललात, पैसाच निसा कमवत चाललात, तर मग लक्षात ठेवा कधी ना कधी तरी तुमची स्वतःची गाडी तुम्हाला धोका देणार.
और एक हा
पण हे खूप करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा आपली चहा आलेली आहे स्पेशल, की आता सगळा ओव्हरऑल आपला ऑइल टाकून झालेला आहे, आपला फिल्टर लावून झालेला आहे, डिझेल फिल्टर लावून झालेला आहे, ऑइल फिल्टरसुद्धा लावून झालेला आहे. आणि आपला आता फक्त टाकायचं आहे म्हणजे आपला कूलंटसुद्धा आपण जरा पूर्ण म्हणजे खाली करून घेणार आहे. सगळं पाणी पाणी झालं आहे, तर त्याच्यामुळे कूलंट एक लिटर आपण मागवलं आहे, त्याच्यामध्ये पण सुद्धा 1 लिटरमध्ये आपण 2 लिटर आपण पाणी टाकू शकतो. आणि कूलंट तुम्हाला माहितीच आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की कूलंट कशासाठी टाकतात, गाडीसाठी आणि गाडीच्या फायद्यासाठी का असतो, ते नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा. तर चला पहिला आपण जरा कूलंट वगैरे टाकूया. चहा प्यायला भावनो, आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 5. चला आपण आता कूलंटचा सगळं खाली केलं आणि हे सगळं पाणी आहे बघा, पुरं पाणी आहे ना विजयभाई हे?
रेग्युलेटरचा नट काढलाय.
हाँ, पानी.
भावानो लक्षात ठेवा बघा, कारण मी आता गेल्या वर्षीच हा कूलंट चेंज केलेला, ते पण आपल्या आंबा सीझनला, ते पण जरा आपला प्रॉब्लेम झालेला म्हणून तो आपला जो इंजिनचा जो फाउंडेशन असतो तो तुटलेला, ब्रेक झालेला, तर त्याच्यामुळे आपला तो रेडिएटर, त्याच्यानंतर परत खूप काही आपले असं नुकसान झालेला, कमी कमी 12-13 हजार रुपये आपला नुकसान झालेला.
ट्रैक्टर का टेलर हो।
पण लक्षात ठेवा, नुकसान व्हायच्या आधी तुम्ही हे सगळं करणं खूप गरजेचं आहे, कारण गाडी तुमची 13-14 लाखाची गाडी आहे, हलगर्जीपणा करून चालणार नाही या गोष्टीसाठी, तर करणं खूप गरजेचं आहे. जे लागते ते करायचा, पहिले काही होऊन दे.
हा ते आहे.
आता आपण कूलंट वगैरे आणलेलं आहे बघा, कूलंट इथे आणलेलं आहे, कूलंट टाकून घेऊया, टॉपअप करूया. चला मित्रांनो, हे बघा सगळं फायनली आता सगळं झालेलं आहे. आता ते एकच फक्त काम राहिलं आहे, तो म्हणजे कूलंट टाकायला घेतोय बघा. कोण निलंच्या हातामध्ये कूलंट आहे. हे हे काय? Sorry sorry.
बोला डब्बा
नाही नाही, पण हे असं काय केलंस खालची, असं काय म्हणजे पद्धत कुठची?
ती ओपन होत नाही ना.
अच्छा, सील ओपन. भावना बघा, हिरवं हिरवं कूलंट. 3 लिटरचा जो हे आहे म्हणजे कॅपॅसिटी, याच्यामध्ये 3 लिटर राहू शकतो, पण 1 लिटरचा हा कूलंटचा डब्बा, त्यामध्ये प्लस 2 लिटर पाणी. पाणी खूप गरजेचं आहे. सही बात है ना अंकल?
सही बात है, पानी से खाली कूलेंट नहीं चलेगा ना।
पानी रहना ज़रूरी है, खाली कूलंट नहीं चलता.
कितना डालोगे इतना कूलेंट, कहाँ से लाओगे इतना, कहाँ से इतना लाओगे?
अच्छा, एक्चुअली नहीं नहीं, पानी तो ठंडा करता है पूरा इंजन को.
पानी तो ठंडा कर दे, ये उसको ठंडा करने सपोर्ट करता है।
कूलेंट का क्या, कूलेंट का काम क्या है?
इंजन में चिकाड़ पर रखना है, चिकना करता है इंजन को, हाँ उसको उसका चिकनापन रहता है उसके अंदर।
अच्छा, फ्रेशर करता है.
और खाली पानी रफ रहता है, खाली पानी रफ रहता है, और जिसको डालने से पानी भी चिकना ऑयल जैसा हो जाता है।
अच्छा, इसीलिए वो गर्म नहीं होता है. हाँ हाँ, अच्छा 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 अच्छा, ओके, हाँ, सही बात है, सही बात है, सही बात है.
ऑयल कैसा रहता है, पानी कैसा, फ़र्क है ना। तो वैसा वो कूलेंट डालने से पानी वैसा हो जाता है, तो गाड़ी भी ठंडा हो जाता है।
और गाड़ी भी पूरा ठंडा होता है,
ठंडा करने के लिए वो सपोर्ट दिया उसको, पानी को ठंडा करता है।
सपोर्ट है. अच्छा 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 अच्छा.
कूलेंट
भावानो, हे चाचा आहे, त्यांचा खूप मोठा एक्सपिरियन्स आहे 40 वर्षाचा. मगाशी आपण गेलेलो आपल्याही दुकानात ना, 40 वर्षाचा एक्सपिरियन्स.
हाँ,
आणि याच्यामध्ये हे स्टेरिंगचा वर काम करतात, सगळं काम करतात ना सब.
एक्सचेंज रेट का सब काम करता है।
नो, हे बघा, फायनली आपला सगळं टोटली काम झालेलं आहे. निलयनी सगळ्या चेक वगैरे, निलयनी सगळा एकदा डिझेलचा सगळा फडका मारून सगळं एकदम चकाचक केलेलं आहे. पण खूप भारी वाटतं. जरा फायरिंगसुद्धा वगैरे चेंज झालेली आहे. सर्व्हिसिंग करायच्या अगोदर मी जेव्हा येत होतो तेव्हा एकदम जरा रश फायरिंग वाटत होती आणि एकदम जरा आवाज बिवाज जरा वेगळा येत होता. पण आता भाऊनं सर्व्हिसिंग केली ना, खतरनाक. आता कमीत कमी 25,000 किलोमीटर गाडी रनिंग करणार ह्या ऑइलवरती. मी चेक करणार की हा जो टोटल इंजिन जो जो कुठचा जो ऑइल आहे त्याच्यावरती गाडी कशी चालते आणि एव्हरेज किती भेटतो, फिल्टर वगैरे सगळं आपण नवीन टाकलेलं आहे. मित्रांनो, फायनली आपली गाडी झालेली आहे रेडी. ती म्हणजे मित्रांनो, आपल्या सर्व्हिसिंगचा तुम्हाला दाखवला, आपला जो खर्च झाला आहे बरोबर 4080 रुपये आपला सामानाचा खर्च झाला आहे. आणि मित्रांनो, लेबर लागला आहे विजयभाईचा, ते म्हणजे फक्त 1200 रुपये. असा टोटल मिळून मित्रांनो बरोबर 5300 रुपयाचा ओव्हरऑल खर्च झाला. मित्रांनो, फक्त बाहेर सर्व्हिसिंग केली म्हणून जर आपण जर तुम्हाला माहिती सर्व्हिस सेंटरला गेलो तर आपले कमीत कमी 8 ते 9 हजार रुपये जातील. याचा जो लेबर चार्ज वगैरे सगळा, ते GST वगैरे सगळा पकडून असा एवढा खर्च होतो. पण तुम्ही बाहेर केलात तर वेल अँड गुड. आणि जो चांगला तुमचा जो चांगला गॅरेजवाला असेल तुमच्या माहितीचा, तुमच्या एकदम खास ओळखीचा, त्याच्याकडनं तुम्ही हा काम करून घ्या. कारण हा जो तो काम आहे ना, तो काम खूप महत्त्वाचा आहे आणि चांगला केलेला लयच भारी असते. कारण ह्याच्यामध्ये जर जरा तरी जर चुकी झाली तर भावानं तुम्हाला बाहेर ना कुठे कुठे ना कुठे तरी तुम्हाला अडकायला लागणार. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपली जो संपूर्ण जो खर्च आहे तो तुम्हाला दाखवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कशी आवडली तर नक्की कमेंट करा आणि आपला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओसुद्धा शेअर करा, असं करा. तर चला मित्रांनो, लवकर भेटू आपण अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.